नमस्कार, मी संदीप खळे. आज आपण आहोत Shirur लोकसभा मतदारसंघामध्ये. Shirur लोकसभा मतदारसंघाची लढत शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यामध्ये होते. आज निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि आज आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील धामणी या गावामध्ये. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा हा तालुका, सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांचा हा तालुका आहे आणि या तालुक्यात निवडणुकीपूर्वी नक्की वातावरण काय आहे याचा आपण अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धामणीमध्ये आहोत. धामणी या गावामध्ये आताच महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांचा प्रचार दौरा झालेला आहे. त्याचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासाठी ही सभा पार पडलेली आहे आणि त्यानंतर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते इथे आहेत. नक्की त्यांचं मत काय आहे, या धामणी परिसरातील समस्या काय आहेत, त्या मिटल्यात का आणि कोणता उमेदवार त्या समस्या सोडवू शकतो आणि नक्की निवडणुकीपूर्वीचा मूड काय आहे धामणीचा, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. धामणी परिसराचे मुद्दे कोणते आहेत की जे प्रचारामध्ये होते?
कसं आहे, आतापर्यंत आम्ही आढळरावांचं काम केलं होतं 15 वर्ष. आम्हाला वाटत होतं का ते आमच्या सोबत राहून खऱ्या अर्थाने विकास करतील, आमच्या भाग पाण्यापासून वंचित आहे, आमच्या गावाला पाणी देतील. त्याचबरोबर आपले सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब हे सुद्धा 35 वर्ष सत्तेत होते. तर आज सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं माझं एकच म्हणणं आहे, बाबा एवढे वर्ष सगळ्यांनी सत्ता उपभोगली किंवा आज तुम्ही मैत्री केली, तुम्ही लोकांना दाखवताय की आमची खरी मैत्री आहे, आम्ही एकमेकासाठी जोडलो. किंवा आमच्या गावातले काही बंधू पुढे हे सांगतात की साहेबाजीने जी खऱ्या अर्थाने मैत्री झाली आणि हे एकत्रित काम चांगल्या रीतीने करतात, आता खऱ्या अर्थाने आपल्याला विकासाची गंगा भेटल. त्या दिवशी सांगितलं की महासाकांचं पाणी येईल, तर काय झालं, पाणी येईल म्हटलं तिथं दोन चार कार्यकर्ते लगेच म्हटले, अरे ते कपडे भिजले, उठा उठा, नाही का, म्हणजे ती तुलना करायला लागली लोक या गोष्टीची. मग तुम्ही एवढे वर्ष सत्तेत होते म्हटल्यावर तुम्ही आम्हाला पाणी का दिलं नाही? मग आताच महासागरात पाण्याचं योजना दरवर्षी आलं, सीझन आला, यांचा इलेक्शन सीझन आला, सीझनच म्हणतो मुद्दामून, कारण त्या टायमालाच मग अशा पाण्याची योजना चालू करतात. मग तुम्ही सीझन आल्यावरच काय बोलता? खऱ्या अर्थाने इतकी वर्ष तुम्ही का नाही पाण्याचं काम केलं आमचं? याच्यापेक्षा आम्हाला
महासाकांचा मुद्दा आहे यांचा. अजून काही अडचणी त्या परिसरातल्या?
रामकृष्ण हरी माऊली. आता एक जे लोकसभेची निवडणूक घातली गेलेली आहे, यामध्ये आघाडीचे उमेदवार संसदपटू डॉक्टर अमोलसिंग रामसिंग कोल्हे हे या ठिकाणी प्रचंड मताने विजय होत असताना लोकांच्या टीकेला काही अंतर राहिलेलं नाही. त्यांनी म्हणायचं देव ते देवळात जात नाही, लोकांमध्ये फिरत नाही. अहो, त्यांचे देव हे संपूर्ण समाज म्हणजे त्यांचा देव आहे. ते मोदी परिवारामध्ये नाही, ते फक्त आणि फक्त शरद पवार या परिवारामध्ये आहे. त्यामुळे लोकांनी जे टीकाशास्त्र सोडलेलं आहे, हे टीकाशास्त्र या वेळेला आपल्याला मोडून काढायचं आहे आणि शरद पवारांना साथ द्यायचे, ज्यांनी महाराष्ट्राचा विकास केला, यांनी कलियुगामध्ये दाखवून दिलं की बापाला मुलगा कसा घराबाहेर काढू शकतो, हे जे यांचं ज्वलंत उदाहरण आहे. कोणी काही
अमोल कोल्हे यांनी काम नाही केलं असं म्हणतायत.
अमोल कोल्हे यांनी काम केलं नाही. धामणी ते पाहदारा रस्त्याचं 35 लक्ष रुपयाचं काम अमोलदादा कोल्हे यांनी केलं आणि त्याचं पत्र माझ्या जवळ आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल. अमोलदादा कोल्हे यांनी 35 लक्ष रुपयाचं धामणी ते पारदरा रस्त्याचं काम केलेलं आहे. आणि आमचा भाजप या सरकारला विरोध आहे बरं का. शेतकऱ्यांचे इतके हाल बेकार आहेत, कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, महागाई वाढत चालली. 67 रुपयाचं पेट्रोल 106 रुपये गेलं, डिझेल 100 रुपये गेलं. आमचा कोणत्याही राजकीय पक्षाला विरोध नाही, आमचा भाजपला विरोध आहे. म्हणून आम्ही खासदार अमोलदादा कोल्हे यांना मतदान करून निवडून आणणार आहे.
अजितदादा पवारांची सभा झाली लोणीमध्ये, त्याच्यानंतर वातावरण बदलले. हा जो परिसर आहे तो शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मागे उभा राहणार आहे असं वातावरण आहे असं बोललं जातं, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
वातावरण बदललं बदललं समजा काय असेल ते, मतदार हा त्याच्या जागेवरती ठाम आहे. पुढारी इकडचे तिकडे जातात, पण मतदार कुठंच कधी कोणत्याही पक्षाचा कुठे जात नाही. येत्या 4 जूनला तुम्हाला कळेल मतदार कुठे गेला, काय झाले, काय मतदार आहे त्याच ठिकाणी आहे.
पक्ष एकत्र झालेत, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप, तर यांचा मोठा गठ्ठा झालेला आहे मतदाराचा, तर तो अमोल कोल्हेंच्या विरोधात जाईल ना?
साहेब, एवढा गठ्ठा एकत्र झाला त्यांचा काय, मग त्यांना 15-15 सभा काय घ्यावं लागतं, त्यांना एवढी खात्री आहे ना काय, मग 15-15 सभा घ्यायचं कारण काय तालुक्यामध्ये? हा,
अमोल कोल्हेंना का निवडून देतील लोक, काय वाटतं तुम्हाला?
तसं जर पाहिलं तर आपण अमोल कोल्हे साहेबांच्या बाबतीत जर विचार जर केला तर घराघरामध्ये पोहोचलेला अमोल कोल्हे, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, खऱ्या अर्थाने त्यांचा खरा इतिहास त्यांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि राहिला प्रश्न, काही लोक वर्गणा करतात की अमोल कोल्हे साहेबांनी कामं केली नाहीत. मला सांगा, अमोल कोल्हे साहेबांचा कार्यकाल किती होता, त्याच्यामध्ये कोरोनाचा कार्यकाल किती होता? कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी लोकांना रेमडेसिवीर सारखे इंजेक्शन असतील, औषध पाणी उपलब्ध करून द्यायचं काम आणि आमच्या धामणी गावामध्ये, धामणी परिसरामध्ये रस्त्याची सुद्धा कामं भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी अमोल कोल्हे साहेबांनी केलेली आहेत. म्हणून अमोल कोल्हे साहेब जर निवडून जर गेले तर सर्वसामान्य जनतेचा आवाज संसदेमध्ये ते मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, बैलगाडा शर्यतीचा प्रश्न असेल, हा सुद्धा ताकदीने प्रश्न लावून धरलेले आमचे अमोल कोल्हे साहेब आहेत. आणि ह्या धामणी आणि धामणी परिसरातील सर्व लोकांच्या जे जे ठरले, सर्व लोकांच्या मनामनामध्ये अमोल कोल्हे ठासून भरलेले आहेत. आणि येत्या 4 जूनला अमोल कोल्हे साहेबांची निश्चित प्रकारे विजय मिरवणूक या धामणी गावातून निघल्याशिवाय राहणार.
शिवाजी आढळराव पाटलांचं काम कसं होतं?
नाही, आपण नाही ते ठीक आहे.
शिवाजी आढळराव पाटील माहिती आहे का तुम्हाला?
हो, माहिती.
त्यांचं काम कसं होतं?
त्यांचं काम नाही चांगलं नाही.
अजून काही नागरिक आहे, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. आता दोन्ही पक्षाच्या सभा पार पडल्या, काय वाटतं या भागातलं वातावरण कसं आहे?
या भागातलं वातावरण शिवाजी आढळराव राहील.
का बरं राहील आढळराव?
का म्हणजे शिवाजी आढळरावांनी कामं केलेली आहेत. म्हणजे मी कुठल्या पक्षाचं नाही, परंतु मी एक मतदार आहे. शिवाजी आढळरावांनी केलेली कामं आणि दुसऱ्या पक्षाची केलेली कामं यामध्ये फार मोठा तफावत आहे.
अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव यांच्यामध्ये काय फरक आहे?
अमोल कोल्हेंनी या भागामध्ये कामच केलेलं आहे. बिलकुल 10 लाख रुपयाचा निधी देतो म्हणाले. आमच्या घाटामध्ये त्यांनी सांगितलं की 10 लाख रुपयाचा निधी देतो, तर 1 रुपयाचा निधी त्यांनी दिलेला नाही. आणि शिवाजी त्याच्या विरुद्ध शिवाजी आढळरावांनी प्रचंड प्रमाणात कामं केलेली आहेत, त्यामुळे शिवाजी आढळराव निवडून येण्याचे चान्सेस जास्त आहेत.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचं वातावरण आहे?
आता मी पोलीस खात्यात रिटायर होता, त्यामुळे मी काही सांगू शकत नाही. पण माझं काय म्हणणं आहे बरं का, की कुठल्या गावामध्ये संपूर्ण गावची एकी पाहिजे. ती एकी नसल्यामुळे काय होतं, दोन फायद्यानंतर कुठे लोक त्याचा फायदा घेतात. तुम्हाला एक सांगायचं, यांना एक सांगायचं, काय गाव जर एक राहिलं तर कोणताही पुढे गावासमोर वागतोच आणि विकास करतोच.
पण ते आता लोकशाही ना,
तर लोकशाही म्हणून ना,
लोकशाहीत प्रत्येकाला मत मांडायचा अधिकार आहे ना.
नाही आता मी आता रिटायर, मी आज पहिल्यांदा गावाला प्रचाराच्या टायमाला.
कोणाची हवा दिसते तुम्ही?
नाही, हवामत लोकांची वाटते मला मग.
धामणी परिसर कोणासोबत जाईल
नाही, मी आता गावात आज झालो सकाळी.
सकाळी? पण हवा जाणवली ना दोघांचे पण रॅली झाली, दोघी सारखे दिसतात.
दोघे सारखे दिसतात मला, दोन्ही सारखे दिसतात मला. हा.
आढळरावांचा तालुका आहे, फायदा होईल का त्यांना?
तालुक्याचा फायदा माणसात होणारच ना.
पण हे तर म्हणतात कोल्हेंची हवा आहे.
नाही, मी आधी ठरलं मला काय.
अजून काही नागरिकांशी बोलायचा प्रयत्न करू. काय वाटतं तुम्हाला, कसं आहे वातावरण?
छान आहे, छान.
कोण येईल निवडून, काय कोणाची हवा आहे?
ते नाही सांगायचे.
ते नाही सांगू शकत, पण हवा असेल ना, चर्चा असेल लोकांमध्ये, कोणाची चर्चा आहे?
चर्चा भरपूर आहे.
भरपूर आहे.
हो, योग्य उमेदवार निवडून येईल.
योग्य उमेदवार येईल का निवडून? व्यवसाय काय तुमचा?
शेती.
काय शेतात काय?
काय आहे शेतात आता? पाणी नाही लावून काय आहे शेतात?
पाणी नाही. माळसाकांत कधी होणार मग तुमचं?
माळसाकांत आम्ही मेले हो.
का बरं?
काय माळसाकांत माळसाकांत
कारण माळसाकांत झाली तर या भागाचा फायदा होईल ना.
वहीन पण कवा व्हायची माळसाकांत?
अजितदादांनी सभेत सांगितलं ना, करतो माझं.
वहीन वहीन आम्ही गेले होणार, आमच्या देखता नाही होत.
आमच्या माध्यमातून काय सांगाल राजकारणात तुम्ही?
काय नाही, आम्हाला नाही कळत ते राजकारणाचं काय.
माळसाकांत करायला पाहिजे का?
मग करायला पाहिजे. किती वर्ष झाली माणसं.
कोण करू शकतं? शरद पवार करू शकतात का वळसे पाटील करू शकतात?
शरद पवार, शरद पवार.
शरद पवार करू शकतात. काय वाटतं तुम्हाला, आपल्या परिसरामधले ज्या धामणी परिसरामध्ये कोणत्या समस्या आहेत का, कोणती कामं झाली नाही ती व्हायला पाहिजे?
पाण्याची कामं नाही.
पाण्याचं म्हणजे शेतीला पाणी, म्हाळसाकांत योजना का बरं रखडली म्हाळसाकांत योजना, काय वाटतं तुम्हाला?
हा, शेतीला पाणी. हा, नाही, अवघड आहे आणायला, त्याच्यामुळे होणार नाही, होणार नाही.
अवघड आहे आणायला, होणार नाही. पण आता
नाही, आश्वासन देणार, होणार नाही.
आश्वासन कोण देणार,
दोन्ही देतील, होणारच नाही.
त्याचा उपाय काय?
काय शेतकरी असाच हे होणार, कमजोर होणार.
शेतकरी कमजोर होणार. फक्त मतापुरतं शेतकऱ्यांना आश्वासन भेटणार.
हा, मतापुरता.
आता शेतकरी कोणासोबत जाईल? सरकारसोबत जाईल का सरकारच्या विरोधात जाईल?
सांगता येत नाही तसं.
सांगता येत नाही. काय वाटतं तुम्हाला, सरकारसोबत राहतील शेतकरी की सरकार विरोधी जातील?
मला तर वाटते सरकारविरुद्ध शेतकरी गेला पाहिजे, कारण की आज आमची पूर्व भाग, आमचा पट्टा 8 गाव आमची पाण्याखाली. आमच्या एका गावात फक्त इलेक्शन झाले, आश्वासन देतात. खासदार तर कोणी होणार, दादा होणार आणि कोल्हे साहेब होणार, त्या दोन्हीपैकी एक खासदार होणार. तर पण मी फक्त एवढंच म्हणतो की कुणी खासदार व्हा तरी पण आमच्या एवढं पाण्याचं बघावं.
आमचा अजितदादांनी सभा घेतली लोणीला, त्याच्यात सांगितलं मला कागदपत्र आता भेटलेत, मी पुढच्या काळात करून देतो.
दादा हे आपले पवार साहेब म्हटले तर पण दादा असेच म्हणले होते. दादा म्हणतात ते पण हे पण म्हणतात, कोल्हे साहेब म्हणतात, तर पण कामाला काय वाटतंय की आडगावला आम्हाला पाणी आले पाहिजे, आमच्या दुसरी कुठलीच अपेक्षा नाही.
निवडणुकीच्या काळातच हा मुद्दा येतो का फक्त?
मग आता ते निवडणूक आलं तेच घेऊन येतात, फक्त कागदावर काढतात. निवडणूक झाली की परत 5 वर्ष काही म्हणणार नाही, शब्द काढते ना त्या विषयावर.
मग आता महासाकांच्या मुद्द्यावर मतदान होईल का?
मतदानात आम्ही सांगू शकत नाही, तर पण आमचा पाण्याचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर आम्ही 100% कोण ना कोणतरी निवडून येणारच. दादा येणार इकडे, कोणी कोल्हे साहेब येणार.
महासाखर न झाल्याचा रोष सरकारवर राहील का?
सरकारवर रोष राहणार ना शेवटी. ज्योतिष.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे? काय वाटतं तुम्हाला, कोणाची चर्चा आहे?
सरकारनं.
निवडून कोणी, आढळराव पाटील की शिवाजी आढळराव?
तसं काय सांगता यायचं नाही.
चर्चा कोणाची?
चर्चा तसं पाहिलं तर दोघांची पण.
दोघांची पण आहे. या धामणी परिसरातली अशी कोणती कामं आहेत की ती झाली नाहीत आणि ती करायला पाहिजेत राजकारणी लोकांनी?
खरं वास्तविक तुम्हाला सांगतो, गावाच्या पूर्वेचा भाग आहे ना, पाणी जास्तीत जास्त पाणी अडवलं पाहिजे, बंधारे झाले पाहिजेत. पण तिकडे गावाच्या खाल्याच्या साईडला पुढारी मिळून ग्रामस्थ गावातील जे मेन मेन नेते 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 आहेत ना, त्यांचं दुर्लक्ष आहे.
नेते, गावातले नेते. पूर्व भागात का बरं?
का बरं काय दोन चार जण हाताची धरायचे गावातले आणि प्रत्येक वस्तीतले आणि त्यांच्या थ्रू राजकारण चालवायचे, असं एकंदरीत दिसतंय वातावरण.
म्हणजे सर्वसमावेशक भूमिका नाही घेतली जात.
सर्वसमावेशक भूमिका नाही.
मग आता
प्रत्येक प्रत्येक मनातून किंवा जथ्यातून दोन चार जण हाताशी धरायचे आणि त्यांच्या दृष्टिकोन चालवायचे असे.
म्हणजे जलसंधारणची कामं व्हायला पाहिजेत गावात.
जलसंधारणाची काम
कोण करू शकतो? अमोल कोल्हे करू शकतात का आढळराव पाटील?
दोघे पण करू शकतात मनात घेतल्यावर आणि ग्रामस्थ किंवा गावातले नेते मंडळी यांनी घेतलं म्हणा तर होऊ शकते ते.
अजून काही नागरिकांशी बोलू. काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेची अशी कोणती कामं आहेत की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
काय झालं, अमोल कोल्हे साहेब हे खासदार झाले. खासदार झाले त्यानंतर या ठिकाणी आंबेगाव तालुक्याचे जे भाग्यविधाते म्हणले जातात आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब, या आमदार लोकांनी खासदार साहेबांना गावापर्यंत येऊनच दिले नाही. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारणे हे उगाच नाही का असं याच्यासारखं आहे की ज्या माणसाला इथपर्यंत येऊन दिले नाही तुम्ही आजपर्यंत सांगताय, त्यांना सांगायचं की आम्ही आहे, आम्ही करतो, आम्ही बरोबर करतो, तुम्हाला काही यायची गरज नाही, तुम्ही संसदेत काम करा. त्याच्यानंतर इथे त्या दिवशी पवार साहेबांची अजितदादांची सभा झाली. अहो अजितदादांना लिहून देतात खालनं की म्हाळसाकांत विषयी बोला तुम्ही. 3 इलेक्शन झाले साहेबांच्या, आढळरावचे 3 इलेक्शन झाल्या, साहेबांच्या 5 इलेक्शन झाल्या, त्याच्यामध्ये प्रत्येक वेळी तोच मुद्दा येतो, म्हाळसाकांत पाणी योजना, म्हाळसाकांत पाणी योजना. हे निव्वळ आजार आहे. मी स्वतः एक शेतकरी आहे, माझ्याकडे 18 जनावर आहे. आज आम्हाला दुधाच्या ह्याच्यात 1 रुपया शिल्लक राहत नाही. त्या दिवशी सभेमध्ये आम्ही सभा ऐकली, त्या सभेमध्ये एकही नेता दूध विषयावर बोलला नाही.
यांना फक्त सत्ता पाहिजे आणि स्वतःचा फायदा पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. कांद्या दरावर, दूध विषयावर आमचा हा पूर्वपट्टा आहे. आमच्या गावात 4-5 डेरे आहेत. त्या दूध म्हणजे मला एक सांगायचंय की या ठिकाणी दूध उत्पादन करणारा शेतकरी जास्त आहे आणि हा शेतकरी ज्यावेळेस इथे जास्त असताना तुम्ही पाहताय, तुम्ही मागाशी पाहिलं, मी तुम्हाला सांगितलं इथून किती गाड्या कामाला जातात. ही आजची परिस्थिती नाही, 35 वर्षापासून त्याचे आमचं तर सरळ म्हणणे आहे.
शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून धामणी परिसराला भरपूर निधी उपलब्ध झालेला आहे, त्यामुळे त्यांना फायदा होणारच आहे या लोकसभेच्या निवडणुकीत असं बोललं जात आहे. तर काय कामं झालेत आढळराव पाटलांच्या माध्यमातून?
मला एक सांगायचं की निधी कुणी कुणाच्या पदर खिशातला दिलेला नसतो, शासनाचा निधी असतो. त्यांनी निधी दिला असेल तर तेवढा निधी आमदार साहेबांनी पण दिलेला आहे. असं नाही की आणि हे
पण आमदार साहेब आणि आढळराव पाटील एकत्रच आहेत ना आता,
नाही, निधीचा काय उपयोग होणार नाही. लोकांना मेन महत्वाचा विषय असा आहे.
विकास पण मुद्दा आहेच ना.
आणि मग आज शेतकरी वर्ग इथे जास्त आहे दूध उत्पादक. आमच्या शेतकऱ्यांचा मुद्दा हे रस्ते वगैरे होतच राहतात. आम्हाला मेन मुद्दा आहे की आम्हाला पाणी पाहिजे.
बाबा, काय निवडणूक लागली माहितीये का?
ऐकायचं म्हणून तर हा आपला जीवाचा माणूस आहे, त्याकरता का दोन ऐकवते. हे मला जे पाहिजे ते मला फक्त नाही का कोल्हे पाहिजे, कोल्हे पाहिजे.
कोल्हे पाहिजे. का कोल्हे पाहिजे?
पवाराशिवाय आज वय किती आले पवारांचं, तर जनतेसारखे अजून चार पळतोय म्हणजे साधी गोष्ट. त्यांनी दिशा दाखवली अजित पवारांना. हे सगळं अजित पवारचं नाटक आहे. अजित पवारांचं हे नाटक थांबायला पाहिजे.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे?
लावू दे मग. मग आता शिवाजीदादा नाही कोल्हे.
अजितदादाची सभा झाली लोणीमध्ये
कधी? हा, परवा दिवशी.
परवा दिवशी. मग कसं वातावरण आहे?
वातावरण का लोकांना सांगत नाही का तसं कोणी कोणाला काही
सांगत नाही.
वेळ बघू म्हणतच.
आता आलीच ना वेळ, प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
आणि बघा सांगतील लोक आता कोण काय सांगतो, कोण काय सांगतो.
कोणाची हवा दिसते पण, कोल्ह्यांची का आढळरावांची?
निश्चय अजून हवा काय असं काय कळत नाही अजून कोणाला हवायची.
चर्चा होत असेल ना?
काय चर्चा करते लोक, लोक हुशार झालेत.
हुशार झालेत.
लोक चर्चा करत नाही आता.
पण इथं मुख्य प्रश्न, मुख्य नेते शिवाजीराव आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील हे दोन नेते आहेत. दोन्ही नेते एकत्र झालेत, त्यामुळे त्यांची ताकद वाढलेली, त्यामुळे आढळरावांना जास्त मतदान होईल असं बोललं जातंय. काय वाटतं तुम्हाला?
नाही, दोन तीन गावात होईल थोडा फरक आहे, कारण जास्त मतदान होईल या गावामध्ये. धामणी, लोणी आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते काही आणि शिवसेनेचे काही कार्यकर्ते दादांचे, त्यामुळे मतदान जास्त होईल.
कार्यकर्त्यांच्या मागे जातील का सर्वसामान्य लोक?
जे आहेत शिवसेनेचे आहेत ओरिजिनल जातीलच, साहेबांचे कार्यकर्ते.
ओरिजिनल शिवसेना कोणासोबत जाईल?
असं काय, जा तिकडे जा, जा तिकडे जा, पण
जे उद्धव ठाकरे आहेत त्यांनी अमोल कोल्हेंना पाठिंबा दिलेला आहे, अमोल कोल्हेंसाठी ते प्रचार करतात, तर त्यामुळे जी शिवसेना आहे ती कोणासोबत जाईल?
झाले मग काय काही ना दादा आवडतो, काही ना दादा आवडतोच ना.
दादा भाग आहेतच ना काही लोक, आणि पूर्वी साहेबांचे लोक राष्ट्रवादीचे काही असे होणार.
मग कसं 50-50 होईल का एकतर्फी होईल, कसं होईल?
एकतर्फीने कुठेच होऊ शकत काही 50-50 होणार आता.
शरद पवारांना सहानुभूती आहे का?
आपल्याला काय शरद पवार काय आता जास्ती सहानुभूती आपली आढळराव पाटील साहेब, शरद पवार तिकडे आले बारामतीला, इकडे लोकांना काय सहानुभूती एवढी.
शेतकरी नाराज आहेत सरकारवर, त्याचा काही तोटा होईल का?
तोटा होऊ शकतो. आता कांद्याचा बाजार त्यांनी मध्ये 2 दिवस सांगितलं बुवा एअरपोर्ट चालू केले, तसं काय वाढलं, 2 दिवस बाजार वाढले, तिसरे पुन्हा बाजार कमी झाले कांद्याचे.
दुधाला बाजार नाही.
बाजार तर नाही, तर 5 रुपये अनुदान देतो म्हणले होते, ते दिलं नाही.
ह्या ज्या गोष्टी आहेत याचा विचार करून शेतकरी सरकार विरोधी भूमिका घेईल का?
घेऊ शकतो काय, उद्या निवडणूक झाल्यानंतर काय करू शकतो सांगता, उद्या निवडणूक काय करू शकतो ना.
या प्रतिक्रिया होत्या धामणीमधल्या. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आणि जाणून घेऊ नक्की निवडणुकीपूर्वीचा मूड काय आहे धामणी गावचा. काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न.
हा हा, मग कसं आहे, दोन आहे.
निवडणूक लागलेली माहितीये का? कोण आहे उमेदवार? कोण कोण?
हे आढळराव आणि हे कोल्हे.
आढळरावांचं काय चिन्ह आहे?
आढळरावांचे गाड्या कोल्ह्यांची तुतारी.
आणि कोल्ह्यांचं? मग आता हवा कुणाची?
हवा आता दोघांची आहे.
दोघांची.
हा,
काय सांगताय ते?
पण तुमच्या जोडीदारांमध्ये चर्चा होत असेल ना, कोणाची हवा आहे?
हवा आहे चालायची तर कोड्याची आहे, कोणी जोडीदार म्हणलं आढळरावची आहे.
काय वाटतं तुम्हाला कोणाची हवा आहे?
कोल्याची आहे ना, आढळरावची आहे, दोघांची.
शरद पवारांची हवा आहे का?
आहे ना, आहे ना.
आहे
हा, त्यांना मानणार आहे सगळं जनता, मानणारी आहे ना हा,
शरद पवारांना. शरद पवारांचे उमेदवार कोण इथे?
आहे कोल्हे.
कोल्हे.
हो.
मग कोल्हेला मतदान होईल का?
हा, होईल ना.
होईल.
हा, होईल.
आणि आढळरावांना कसं होईल मतदान?
अरे आपला आता जे ते याच्यावर आहे असं.
शरद पवारांना या भागातले लोक मतदान करतील?
हा,
का बरं करतील शरद पवारांना?
का बरोबर काढ गेलेली आहे म्हणून अनुभव आलाय आम्हाला, तो आम्ही.
त्यांचं कार्य तसं आहे. अनुभव
काय वाटतं तुम्हाला, शरद पवारांना मतदान होईल का शरद पवारांच्या पक्षाला?
होणार होणार शरद पवार.
हा होईल?
हा, अनुभव माणूस आहे,
का बरं होईल?
काम करतात ते.
कामं करतात. मग आढळराव पण करतील ना कामं?
हा, ते आता अजून पोत काय केलं नाही, तर पाणी नाही आम्हाला, काय नाही.
महासागांचं पाणी नाही भेटलं?
पुढे भेटले
माहिती काय नाही, नाही पाणी आली जेव्हा येईल तेव्हा आम्ही म्हणू. हा,
अजितदादा आले होते आता लोणीला, ते म्हणले पाणी देतो तुम्हाला पुढच्या काळात.
देतील का अजित दादा?
देऊ ना, देऊ ना अजित.
तुम्हाला काय वाटतं, महासखांचा मुद्दा जो आहे तो महत्वाचा मुद्दा आहे?
किती वर्षे चाललाय?
किती वर्ष चाललाय?
हा, आजही बी कडमोडीचं काही म्हणजे इकडे आतापर्यंत काही नाही.
अरे त्यांनी
कितीतरी इलेक्शन गेली, कितीतरी सरकार गेली.
महासखांचं फक्त आश्वासनच.
हा, बस, आजपर्यंत तर तेच आले.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागलेली माहितीये का?
हा हा.
कोण आहे उमेदवार?
अमोल कोल्हे आणि आढळराव.
काय चिन्ह आहे अमोल कोल्हेंचं?
तुतारी.
आणि आढळरावांचं?
घड्याळ.
कोणासोबत जातील या भागातले लोक?
इकडं अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
अमोल कोल्हे नवीन उमेदवार आहे म्हणून.
पण आढळरावांची काम आहेत ना या भागात?
काम जरी असली तरी पण ते बाकीचे पुढारी लोक घाण घालतात इथं. पुढारी लोकांचं जे आहे ना ते स्वतःच काम करतात, स्वतःच भागून घेतात आणि बाकीच्या लोकांना माकडांचं टाकले म्हणजे टाकीतात. त्याच्यामुळे लोक जे आहेत ना, लोक खूप म्हणजे पुढाऱ्यांना वैतागलेली आहेत. मुळात तसं आढळराव पाटलांना कोणीच वैतागलेलं नाही, पण ही बाकीचे खालचे लोक आहेत ना, यांना जास्त लोक वैतागलेली आहेत. त्याच्यामुळे लोकांचं मत असं आहे का तुम्ही काय उपयोग नाही आमच्याकडे, तुम्ही येऊच नका असं म्हणणं आहे लोकांचं.
पण धामणी परिसरात हवा कोणाची राहील?
अमोल कोल्हेंची.
आढळरावांची नाही राहणार?
नाही नाही.
आपण धामणीमध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला आणि निवडणुकीपूर्वीचा धामणीचा मूड काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सर, संदीप खळे, धामणी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.